बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आणि शिवाजी महाराजांची जयंती जर पाहतो आपण, देशभरात साजरी होतेच, परंतु परदेशात विदेशात देखील अगदी मग जपानमध्ये असेल, मॉरिशसमध्ये असेल, लंडनमध्ये असेल, रशियामध्ये असेल, तिथं आपले जे शिवभक्त, जे डॉक्टर, जे विद्यार्थी जे शिकायला गेले तिथं शिवजयंती उत्सव साजरी करतात. आणि मी देखील शिवजयंतीच्या त्यांना इथून शुभेच्छा पाठवतो. खरं म्हणजे साता समुद्रापलीकडे आपल्या राजाची कीर्ती पसरली आहे आणि शाहू महाराज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले, गडकोट किल्ले युनेस्कोमध्ये आपले गेलेत. हे देखील छत्रपती शिवाजी महाराजांची ही मोठी कीर्ती आहे. आणि या ठिकाणी नौदलाच्या से नौदलाच्या झेंड्यावर देखील छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी या ठिकाणी प्रतिकृती त्या झेंड्यावर लावली. हा देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि या महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि अभिमान. आणि म्हणून सांगावं तेवढं कमी आहे. आणि म्हणून आज ब्रिटनमधून आलेली वाघनखं देखील त्याचा सगळे लोक या महाराष्ट्रातले तमाम शिवभक्त दर्शन घेत आहेत. हा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे हे केवळ पुतळे नाही आहेत, खऱ्या अर्थाने हे प्रेरणा आहे, ही ऊर्जा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काय कुशल प्रशासक, संघटन कौशल्य, रयतेचा राजा, सर्वसामान्य माणसाला पुढे नेण्याचं, सर्व अठरा पकड जातीला घेऊन पुढे नेण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. कल्याणच्या सुभेदारच्या सुनेला साडी चोळी घालून तिला पुन्हा अतिशय स्वाभिमानाने आदराने परत पाठवण्याचं काम आपल्या राजाने केलं. हे राजाचं काम, ही कीर्ती आहे. आणि म्हणून अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण जन्मलो हे आपलं भाग्य आहे.
आणि म्हणून या गडकोट किल्ल्यांचं संवर्धन जतन झालं पाहिजे, हे शासनाची भूमिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज मी अनेक कामं तुम्ही आमदार महोदयांनी केली, अनेक कामं मी पाहिली. त्याच्यामध्ये म्हणजे जयसिंगपूरमध्ये आता स्टेडियम झालं, ऑडिटोरियम झालं, नाट्यगृह झालं, स्विमिंग पूल झालं, या ठिकाणी ड्रेनेज सिस्टीम झाली, ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी झालं. आता आनंद दिघे साहेबांच्या नावाचं पॅव्हिलियन करतायत, लंडन मधलं कुठलं ते लॉर्ड्स पॅव्हिलियनचा प्रतिकृती इकडे आणताय. हे सगळं तुम्ही करताय, पण सगळ्यात मोठं काम जर तुम्ही काय केलं असेल तर हे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि हे म्युझियम आपण केलं. युपीएससी एमपीएससी च्या विद्यार्थ्यांचा आता मगाशी आपण त्यांचा सत्कार केला, अभिमान वाटतो आपल्याला. आज ही आपली मुलं U P I S I P S होत आहे आणि त्यासाठी तुम्ही त्याची तजवीज केली. वरती छत्रपती शिवाजी महाराज मुलं येतील, नतमस्तक होतील, प्रेरणा घेतील, ऊर्जा घेतील आणि या राज्याची सेवा, या देशाची सेवा करतील. खऱ्या अर्थाने ही देशभक्ती, राष्ट्रभक्ती नसा नसात या तरुणांच्या भिनली पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे मोठं भव्य दिव्य काम केलेलं आहे. आणि म्हणून आज तुम्ही या जयसिंगपूरमधून अपक्ष म्हणून प्रत्येक वेळेला निवडून येता, हे काही साधं सोपं काम नाही आहे. आणि म्हणून या जनतेला, या मतदारांना मी धन्यवाद देतो. तुम्ही निवडून दिलेला एक आदर्श आमदार या जयसिंगपूरचा विकास करतो आहे. दोन हजार कोटी रुपये आपल्या या विकासाला मी मुख्यमंत्री असताना आपल्याला दिले. मला वाटतं मी मुख्यमंत्री असताना खूप लोकांना, खूप म्हणजे विकास प्रकल्पांना पैसे दिले. माझं शाहू महाराज असं आहे, दिलेलं या हाताचं या हातालाही कळत नाही, मी कळून देतही नाही, कारण शेवटी हे विकासाचे पैसे आहेत, हे जनतेचे पैसे आहेत, हे सर्वसामान्य लोकांच्या कामी आले पाहिजे. मी मुख्यमंत्री असताना मला आठवतंय, मुख्यमंत्री सहायता निधीमधून मला आठवतंय, मला आलेला कुठला माणूस, प्रत्येक माणूस मुख्यमंत्री सहायता निधी असेल पत्र, हे माझ्या सहकाऱ्यांना माहित आहे. मी तात्काळ सही करायचो. मग मी ऑफिसमध्ये असेन, घरात असेन, कार्यालयात असेन, कार्यक्रमात असेन, गाडीत असेन किंवा रस्त्यावर गर्दीमध्ये असेन, तिथं देखील मी सही केलेली आहे. जगाच्या पाठीवर एखाद्याच्या पाठीवर सही करणारा पहिला मुख्यमंत्री असेल, कारण गर्दीमध्ये त्याच्या लेटरवर सही करायची आहे तर त्यांनीच पाठ फिरवून त्याच्यावरच तो कागद ठेवून त्याच्यावरच सही केली. हा, शिरोळमध्ये केली बापू, बऱ्याच ठिकाणी केली, मला आठवतच नाही, पण मी सांगतो चारशे साडेचारशे कोटी अडीच वर्षात आपण दिले. मला आठवत आहे kolhapurमध्येच शासन आपल्या दारी या कार्यक्रमात मी आलो होतो. एक मुस्लिम एक मुलगी उभी होती माझ्या समोर, एक छोटं बाळ तिच्या हातात होतं. मी म्हणालो हिचं काहीतरी काम असेल. मी तिला विचारलं काय काम आहे? बोले इसका नाम दुआ है. मैं बोलो काय झालं? बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधि में से पैसे दिए करके इसकी जान बच गई और इसके लिए इसका नाम मैं दुआ रख दिया. पैसे कोणाचे आहेत? हे सर्वसामान्य लोकांचे सरकार पैसे सर्वसामान्य माणसाचा जीव वाचवण्यासाठीच मिळाले पाहिजे, ही भूमिका घेऊन मी काम करत होतो. आणि मागच्या सरकारमध्ये मी सांगत नाही, अडीच वर्षात किती पैसे प्रकाश, अडीच वर्षात अडीच कोटी आणि माझ्या अडीच वर्षात साडेचारशे कोटी रुपये या सर्वसामान्य लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून देण्याचं. आणि म्हणून मग विकास प्रकल्प असतील, एकेका मतदारसंघामध्ये जे आवश्यक आहे ते देण्याचं काम केलं. मी होतो, मी सगळ्यात जेव्हा मी आणि देवेंद्रजींनी दोघांनी शपथ घेतली त्यावेळेस पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही कुठला निर्णय घेतला असेल तर तो शेतकऱ्यांच्या हितासाठी, सिंचन प्रकल्पांसाठी घेतला. आणि मला अभिमान आहे, आमच्या अडीच वर्षात दीडशे सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता आम्ही दिली. आणि पहिल्या अडीच वर्षात मी काय बोलत नाही. आणि म्हणून या राज्यामध्ये विकास झाला, कल्याणकारी योजना झाल्या. माझ्या लाडक्या बहिणी पण इकडे आहेत. लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती, वयोवृद्ध योजना, ज्येष्ठांची योजना, युवक प्रशिक्षण योजना, सगळ्या योजना. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगून ठेवतो, काही कोणी काही म्हटलं तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. जे आम्ही वचननामा दिलाय पाच वर्षाचा, या वचननाम्याप्रमाणे एक एक टप्पा, एक एक टप्पा, एक एक टप्पा. आणि मी तेव्हा देखील म्हणालो होतो की माझ्या लाडक्या बहिणी जशी ताकद वाढवतील, लाडके भाऊ ताकद वाढवतील, लाडके शेतकरी ताकद वाढवतील, तसा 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 आपण एक एक वचन पूर्ण करू.
आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही, बिलकुल नाही. आणि म्हणून जे बोलतो ते करून दाखवतो. म्हणूनच आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दैदिप्यमान यश या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मिळून लँडस्लाईड मॅन्डेट मिळाला. आता जबाबदारी आमची वाढली आहे. आमची टीम तीच आहे, इंजिन तेच आहे. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत. मी जेव्हा सीएम होतो तेव्हा मी अनेक वेळा म्हणालो, मी जेव्हा सीएम होतो तेव्हा लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता सीएम देवेंद्रजी आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी सर्वसामान्य माणसाची नाळ जी आपली आहे, ही नाळ तुटता कामा नये. आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत आणि खुर्चीसाठी आपला जन्म झाला नाही. तर ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीवर बसवलं त्या लोकांचे प्रश्न समस्या सोडवण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. एका शेतकरी कुटुंबातला मुलगा, एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान संविधान त्यांची घटना, एक सर्वसामान्य माणूस देशाचा प्रधानमंत्री होऊ शकतो. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस मुलगा मुख्यमंत्री होऊ शकतो. ही जनतेचे आशीर्वाद. आणि म्हणून ज्या वेगाने आम्ही अडीच वर्ष काम केलं त्याच वेगाने या पुढचे देखील किंबहुना त्यापेक्षा दुप्पट तिप्पट वेगाने या राज्याचा विकास आम्ही करणार. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या तमाम सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आणण्याचा प्रयत्न मात्र आम्ही करणार आणि ती वाटचाल सुरू आहे. आणि म्हणून आज मला आनंद आहे, मला समाधान आहे. ही मागणी जयसिंगपूरच्या रहिवाशांची, नागरिकांची, शिवभक्तांची मला वाटतं यड्रावकरजी पन्नास वर्षापासून होती. पन्नास वर्षापासून ची मागणी आपण आपल्या लोकप्रिय आदर्श आमदारांनी पूर्ण केली. त्याच्यात मला थोडासा छोटासा वाटा घेता आला, याचा मला अभिमान, याचा आनंद मला. आणि म्हणून या बघितलं आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळच्या मुदियम म्युझियम मध्ये इतिहासकालीन शस्त्र आहे, दुर्मिळ पत्रव्यवहार त्या ठिकाणी पाहिलं आपण. दस्तऐवज पाहिजे, महाराजांनी आम्ही सोबत पाहिलं.
हे सगळं जतन करण्याचं, हे संवर्धन करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून या वाचनालयामुळे, अभ्यासिकेमुळे या U P S C M P S C मधल्या मुलांना अभ्यास करता येईल. त्यांना आपलं जे काही टॅलेंट आहे, त्यांना आपली हुशारी जी आहे त्यांना दाखवण्यासाठी प्लॅटफॉर्म पाहिजे आणि तो देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, नगर परिषदेसाठी किती पैसे दिलेत मी काय त्याचा हिशोब ठेवत नाही, पण तुम्हाला आणखी जे काही पाहिजे ते तुम्ही स्टेडियममध्ये पॅव्हिलियन करताय, आणखी ओव्हरहेड लाईन जे आहे ते अंडरग्राऊंड करायची आहे, एक मॉडेल तयार होईल. एक खऱ्या अर्थाने या ठिकाणी जयसिंगपूर हे मॉडेल तयार होईल. आणि कारण शाहू महाराजांनी हे जयसिंगपूर बसवलंय. नव्वद डिग्रीचे काटकोनी रस्ते ही त्यांची संकल्पना. खऱ्या अर्थाने रस्ते चांगले पाहिजेत, कनेक्टिव्हिटी चांगली पाहिजे, तर खऱ्या अर्थाने राज्याचा, शहराचा विकास होत असतो. आणि म्हणून ते देण्याचं काम आपण करतोय. आज मला वाटतं त्या पॅव्हेलियनसाठी वीस कोटी रुपये दिले, मला वाटतं ते पुरणार नाही. पुरतील? नको आता दुसरे. रेल्वेवरचा पूल, त्याला तर पैसे पाहिजेतच आहेत. आणि म्हणून त्याला जे जे आपले नाट्यगृह असेल, पूल असेल, ओव्हरहेड वायर असतील, ड्रेनेज सिस्टीम असेल, जे जे आपल्याला या जयसिंगपूरसाठी करायचं आहे, नगर विकास विभाग म्हणून माझ्याकडे तो विभाग आहे. आणि आपल्याला माहित आहे शहरामध्ये कुठलंही राजकीय, कुठलंही राजकारण न करता सर्वसामान्य माणसाला सुविधा मिळाल्या पाहिजे, ही भूमिका आपली आहे. आणि ती भूमिका घेताना तुम्हाला राजेंद्रजी, तुम्हाला काही पैसे कमी पडणार नाहीत, ही खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो. एक मॉडेल शहर बघायला आले पाहिजे. एवढ्या मोठमोठ्या शहरांमध्ये ज्या योजना सुविधा नाहीत त्या तुम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यात, याचा अर्थ या ठिकाणी आपल्याला दूरदृष्टी ठेवून हे जयसिंगपूर एक मॉडेल शहर करायचं, मॉडेल शहर करायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने अनेक शहरं असतात, परंतु त्या शहरामध्ये सुविधा पाहिजे. सर्वसामान्य माणसाला जगण्याचा अधिकार देण्याचं काम करण्याचा लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते आणि ती जबाबदारी आपण पार पाडताय.
मला वाटतं मी मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघांमध्ये किंबहुना सर्वच मतदारसंघामध्ये कुठलाही भेदभाव न करता या ठिकाणी निधी देण्याचं काम आपण केलंय. मगाशी आपण म्हणालात की ओव्हरहेड वायर आपण अंडरग्राऊंड केली, पुन्हा रस्ते खोदावे लागता कामा नये, हे देखील काम आपलं या ठिकाणी आपण करून घेऊ. त्याला देखील जो निधी लागेल तो देखील आपल्याला दिला जाईल.